दत्त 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 श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. श्री गुरुदेव दत्त. श्री राम जय राम जय जय राम. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. केलेली करणी कशी ओळखावी? करणी बाधा निवारण मंत्रा, करणी बाधा उपाय इन मराठी. खूप सुंदर करणी बाध्याचा उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. एक सेवा मी तुमच्यासाठी आणलेली आहे. जर करणी बाधेचा त्रास तुमच्या घरामध्ये होत असला, कोणत्या प्रकारचा त्रास आहे किंवा तो कसा दूर करायचा हे मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. माहिती आवडली तर तुम्ही अनेक लोकांना शेअर केली पाहिजे आणि नवीन कोण असेल तर लगेच दादाच्या चॅनलला सबस्क्राईब केलं पाहिजे. तर आता मी तुम्हाला सांगेन, जर तुमच्या जीवनामध्ये खूप अंधकार झालेला आहे, कोणताही मार्ग दिसत नाहीये, असं वाटतंय की आता सर्व काही संपलेलं आहे, कारण शत्रुबाधा खूप वाढलेली आहे, आक्रमण घरावर खूप होतंय, घरामध्ये प्रगती होत नाहीये, घरामध्ये अक्षरशः मंगल कार्य होत नाहीये आणि याचा त्रास घरातल्या प्रत्येक व्यक्तीला होतोय. जर तुमच्या घरावर कुणीतरी काहीतरी केलेलं आहे हे कसं ओळखावं, तर मी तुम्हाला साध्या आणि सोप्या भाषेमध्ये थोडंसं माहिती सांगेन. सांगायचं म्हणलं तर मला दिवस पुरायचा नाहीये एवढं मी तुम्हाला करणी बाधेवर सांगू शकतो, पण थोडक्यात मी तुम्हाला माहिती सांगतो. जर अमावस्येच्या आधी दोन दिवस, अमावस्येच्या दिवशी आणि अमावस्येच्या नंतर दोन दिवस जर घरामध्ये त्रास होत असला किंवा घरामध्ये वादविवाद क्लेश होत असले, संचार होत असला तर समजून जावा घरामध्ये काही ना काहीतरी बाधा आलेली आहे किंवा पाठवलेली आहे. सेम पौर्णिमेचं तसंच असतं. जर तुमच्या घरातल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील आणि त्या वस्तू वारंवार बिघडतात तरी समजून जावा की नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये आलेली आहे. तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीला खूप असा त्रास होतोय, शारीरिक असेल, मानसिक असेल आणि तो अगदी पहिला व्यवस्थित होता, आता अचानक तो चेंजेस झालेला आहे, त्याच्यामध्ये खूप बदल झालेले आहेत. अक्षरशः तो झोपून असतो, बेड रेस्ट करत असतो, अक्षरशः तो बडबडत असतो, किंचाळत असतो आणि तुम्हाला त्याचं काहीच कळत नाहीये, तो एक्झॅक्टली म्हणतोय काय, त्याचे हावभाव बदललेले आहेत, त्याचे डोळे त्यावेळेस ज्यावेळेस तो बडबडतोय त्यावेळेस वेगळेच तुम्हाला दिसतात किंवा तो व्यक्ती अक्षरशः घर सोडून कुठेतरी भटकत असतो, रात्रीचा घरातून बाहेर बाहेर गायब होतोय, तरी समजून जावा की तुमच्या घरातल्या त्या व्यक्तीवर काही ना काहीतरी तंत्र साधना, बाणामती या गोष्टी झालेल्या आहेत.
जर घरामध्ये संचार एखाद्या व्यक्तीला होतोय आणि त्या संचारामध्ये तो व्यक्ती घरातली तोडफोड करतोय किंवा कपडे अंगातली फाडून टाकतोय किंवा अंगावर लोकांच्या धावून येतोय, दहा दहा लोकांना तो व्यक्ती एकटा ऐकत नाहीये, अक्षरशः पळत सुटतोय, कुठेही जातोय, अंगावर कपडे ठेवत नाहीये, नदी किनारी जाऊन बसतोय, एखाद्या पडक्या वाड्यामध्ये जाऊन बसतोय, झाडांना मिठ्या मारतोय, तरी समजून जावा की तुमच्या मागे काही ना काहीतरी बाधा आहेत. घरामध्ये तुम्ही पहिलं पाच हजारचा किराणा भरायचा, पाच हजारच्या किराणामध्ये सात लोकांचं सर्व काही घरामध्ये महिनाभर भागायचं, पण आता अक्षरशः दहा हजारचा किराणा लागतोय आणि किराणा कुठं जातोय हे समजत नाहीये. अक्षरशः घरामध्ये खूप अशा आसुरी शक्ती आलेल्या आहेत आणि त्यांचे भास तुम्हाला वारंवार होतात, भिंतींवर सावल्या दिसतात, अक्षरशः घरात जाणवतंय कुणी येतंय कुणी जातंय किंवा कुणी तर तुम्हाला स्पर्श करून गेलेल्याच तुम्हाला जाणवतंय किंवा तुमच्या समोर येऊन काहीतरी चित्र उभं राहतंय किंवा तुम्हाला स्वप्न पडतात, त्या स्वप्नामध्ये कोणीतरी तुमचा गळा दाबतंय, तुमच्या छातीवर येऊन बसलेला आहे. अक्षरशः तुम्ही घरातल्या व्यक्तींना आवाज देताय पण तो आवाज घरातल्या व्यक्तींपर्यंत पोहोचत नाहीये, श्वास गुदमरतोय, अक्षरशः पाच ते दहा सेकंद तुम्हाला असा त्रास होतोय. जाग आल्यानंतर तुम्ही खडखडून उभे राहताय आणि घामाघूम होताय, भीती वाटते, अक्षरशः काळजी वाटते, टेन्शन येते, डिप्रेशन येते किंवा तुम्ही एका खुशीवर झोपलेला आहात आणि दुसऱ्या खुशीला तुमच्या बाजूला कुणीतरी झोपलेल्याचं तुम्हाला जाणवतंय, तर निश्चितच तुम्ही समजा तुमच्या मागे काही ना काहीतरी बाधा आहे. स्वप्न अशी पडतात की त्या स्वप्नामध्ये कुठंतरी लांब तुम्ही अंधाऱ्या ठिकाणी आहात, अनोळखी जागा आहे आणि त्या जागेवर तुमच्या जवळ कुणीही नाहीये. अक्षरशः आसुरी शक्त्या आहेत त्या तुम्हाला दिसतात, त्या तुम्हाला बोलतात, अक्षरशः भयानक चित्र चेहरे त्यांचे तुम्हाला समोर दिसतात आणि अक्षरशः तुमचं धग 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 असं होतंय आणि अक्षरशः आता वाटतंय की आपल्याला ह्यातून कुणी वाचवणार नाहीये. अशा परिस्थितीमध्ये अक्षरशः तुम्ही धावत सुटताय आणि त्या शक्त्या तुमच्यावर अटॅक करतात, तुमच्या मागे मागे येतात आणि तेवढ्यात तुम्हाला जाग येते. असे वारंवार स्वप्न पडतात तर निश्चित समजा की तुमच्या मागे काही ना काहीतरी प्रकार केलेले आहेत. आता हे प्रकार कोण लोक करतात? हे लोक आपल्या जवळचेच असतात. त्या लोकांना आपली झालेली प्रगती पाहत नाहीये, कारण समाजातील अन्य लोकांना तुमचं घेणं देणं काही नाहीये. जे आपले जवळचे असतात त्याच लोकांना आपलं घेणं देणं असतं, म्हणून आपल्या जवळचेच लोक कुणीतरी असतात की वेळ बघून डाव साधतात आणि आपल्यावर अटॅक करतात, घर प्रगतीपथावरचं अगदी जमीनदोस्त करतात. अशी लोक आपल्या गरीब स्वभावाचा फायदा उचलतात आणि आपल्या घरामध्ये नको त्या गोष्टी आणून सोडतात. तर या गोष्टींना घरातून बाहेर काढायचंय तर मी तुम्हाला सांगेन, कुठेही न जाता, एक रुपयाही न घालवता आपल्या घरच्या घरी एक दत्त आईची सेवा करायची. ही सेवा करताय तर बघा कोणत्याही प्रकारची भूतबाधा असेल, प्रेतबाधा असेल, बाणाबत्ती, तंत्रसाधना, टोणे टोटके, जादू टोना, ब्लॅक मॅजिक या गोष्टी सर्व अक्षरशः काही दिवसामध्ये निघून जातील. हे दत्तवाणी सत्यवाणी तुमच्या दादाचा शब्द आहे. अनेक लोकांच्या गेलेले आहेत, तुमच्या का जाणार नाहीयेत? आणि अक्षरशः दत्त आईचं दर्शन तुम्हाला झाल्याशिवाय राहणार नाहीये. दत्त आई अक्षरशः त्या शक्त्यांना आणि त्या व्यक्तीला काठीने बडव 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 बडवतेल हे तुम्ही तुमच्या डोळ्याने पाचाल. तर मला तुम्हाला प्रामाणिकपणे सांगायचंय, ही सेवा करताना घरात काही नियम पाळायचे, ते नियम पाळले तरच तुम्हाला रिझल्ट येईल. तर आता पहिला नियम म्हणजे दारू घरामध्ये कुणीही प्यायची नाहीये किंवा बाहेरून पिऊन यायची नाहीये. मांसाहार असेल म्हणजे नॉनव्हेज, नॉनव्हेज घरामध्ये कुणी बनवायचं नाही, खायचं नाही किंवा बाहेरूनही खाऊन यायचं नाहीये. हे मात्र तुम्ही पाळलं पाहिजे. जर घरातला एखादा व्यक्ती नाही ऐकत तर महाराजांना विनंती करा, हा व्यक्ती ऐकत नाहीये, मला तुमची सेवा करायची आणि या घरातल्या संकटापासून आम्हाला बाहेर पडायचंय. एवढं बोलून जरी तुम्ही महाराजांना विनंती करून जर सेवा चालू केली तर निश्चितच तुमची अर्जी महाराजांपाशी पोहोचेल. आता अनेक लोक म्हणतात की दादा दवाखाना आमच्या घरामध्ये खूप चालू आहे, खूप आम्ही असे उपाय केले, दवाखान्यात अनेक ठिकाणी स्पेशलिस्टला दाखवलं, M R C T scan, X-ray, urine, blood अशा सर्व प्रकारच्या टेस्ट केल्या, रिपोर्ट नॉर्मल आहेत. पण अमावस्या पौर्णिमा आले की एखादा व्यक्ती गारटतोय आणि अंथरुणामध्ये झोपतोय, अक्षरशः कर्ता पुरुष घरामध्येच असतो, त्याच्यामुळे घरामध्ये कर्ज वाढलेलं आहे, अक्षरशः इस्टेट विकायची वेळ आलेली आहे, पण आजार पण घरातलं जात नाहीये. आजारांची शृंखला घरामध्ये आमच्या कंटिन्यू आहे. एक बरा होतोय की दुसरा आजारी, दुसरा बरा होतोय की तिसरा आजारी, अक्षरशः घरातली व्यक्तींची मती बांधल्यासारखी झालेली आहे. तर दादा आम्ही आता करावं काय? त्यासाठीच तुम्हाला दोन नियम सांगितले, ते पाळायचेत आणि सेवा करायची. सेवा कोणती आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन आणि तुम्हाला सांगेन की मासिक पाळी आणि सूतक आल्यावर सेवा आपण कशी करायची. सेवा अजिबात आपल्याला सोडायची नाहीये, कंटिन्यू करत राहायचंय. ज्या दिवशी आपली वेळ आली त्या दिवशी महाराज आपल्या घरी येणार म्हणजे येणार, आणि त्याच दिवशी महाराज तुम्हाला संकटातून बाहेर काढणार. हे दत्तवाणी सत्यवाणी सांगतोय.
तर सेवा आहे गुरुचरित्र चौदावा अध्याय, गुरुचरित्र अठरावा अध्याय, शिवलीला अमृत अकरावा अध्याय आणि तीन अगरबत्ती घ्यायच्या आणि ब्रह्मा विष्णू महेश म्हणून प्रज्वलित करायच्या. अगरबत्ती संपस्तोपर्यंत नामस्मरण करायचं आणि एक डबी घ्यायची, डबीमध्ये तो अंगारा साठवून ठेवायचा आणि साठवल्यानंतर एक वाटीभर पाणी घ्या, पाणीमध्ये थोडीशी ती उदी मिक्स करा. दत्ताईला विनंती करा, हे दत्ताई, हे दत्तप्रभू, मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे. दत्ताई, या तीर्थामध्ये तुझा कृपा आशीर्वाद येऊ द्या. आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीला ते तीर्थ पाजा, घरामध्ये अंगारा सर्व ठिकाणी फुका. महाराजांचं नाव घेता घेता अगरबत्ती केमिकल युक्त नका घेऊ, म्हणजे केमिकल विरहित म्हणजे आयुर्वेदिक अशी अगरबत्ती घ्या, त्याच्यामुळे आपल्या शरीराला साईड इफेक्ट होणार नाहीये. आता मासिक पाळी सुतक आल्यानंतर आपण काय करायचं, तर त्यावेळेस आपण मोबाईलवर अध्याय ऐकायचे आणि एक घड्याळ घ्यायचं. घड्याळ घेतल्यानंतर पंचेचाळीस मिनिटं आपण श्री गुरुदेव दत्त मंत्र जपायचं आणि रिझल्ट तुम्ही तुमच्या डोळ्याने पाहायचे आणि दादाला कमेंट बॉक्स मध्ये सांगायचं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.